SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मागील काही दिवसापूर्वी महानगरपालिकेच्या कारवाईने वर्षा, राखी, ॲपल, एंजल या अनधिकृत डान्स बारवर तोडक कारवाई केली होती. मात्र पैशाची लालच असणाऱ्या या दोन नंबरी धंदे करणाऱ्या डान्स बार चालक गप्प न बसता वर्षा डान्स बार चालकाच्या मालकाने महानगरपालिकेने तोडलेला भाग पुन्हा दुरुस्त करत असल्याची माहिती मिळताच महानगरपालिकेने पुन्हा या डान्स बारवर हातोडा चालवला आहे. उल्हासनगर शहरात अजून देखील डान्स बार चालू आहे, त्यांच्यावर देखील महानगरपालिकेला कारवाई करण्याची गरज आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.